आजच्या स्टोरीला सुरुवात करण्यापूर्वी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपल्या चॅनलचे 5 लाख सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत, त्याच्यासाठी फक्त काही हजार सबस्क्रायबरची गरज आहे आणि त्यामुळे तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, DSDला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, बाजूचं बेलचं आयकॉनचं बटन दाबा आणि ऑल सिलेक्ट करा. आता वळूया आपण आजच्या स्टोरीकडे. आज आपण जी घटना बघणार आहोत ती घटना भयंकर आहे, थरारक आहे, चीड आणणारी आहे, माणुसकीला काळीमा लावणारी आहे आणि ही घटना आहे दोन चिमुकल्यांच्या हत्येची आणि त्या मारेकऱ्यांच्या एन्काउंटरची. तारीख आहे 19 मार्च 2024, वार होता मंगळवार. उत्तर प्रदेश राज्यातील बदायूं शहर आहे आणि या बदायूं शहरातील सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यामध्ये रात्री साधारण 7-8च्या सुमारास एक फोन आला किंवा पोलिसांना अशी माहिती मिळाली की शहरातील बाबा कॉलनी या ठिकाणी गोळीबार झालेला आहे. आता उत्तर प्रदेशसारख्या राज्यामध्ये गोळीबार किंवा गुन्हेगारीसारख्या घटना ज्या आहेत तशा घटना ह्या नॉर्मल घटना आहेत, म्हणजे तिथं सतत अशा पद्धतीचं काहीतरी घडतच असतं, म्हणजे गुन्हेगारी, हत्या, अपहरण वगैरे असं चाललेलं असतं. पण ही जी घटना आहे ती घटना अत्यंत गंभीर होती. आता पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत, घरामध्ये प्रवेश केलेला आहे. आता हे घर होतं विनोद सिंग ठाकूर यांचं आणि त्या ठिकाणी थरकाप उडवणारा प्रकार घडलेला होता. दोन लहान मुलांचे मृतदेह रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले होते आणि तिसरा लहान मुलगा हा जखमी झालेला होता. मृतदेहाच्या शेजारी मयत मुलाचे आई, वडील, आजी, बाकीची मंडळी मोठमोठ्याने रडत होते, टाहो फोडत होते, हंबरडा फोडत होते आणि त्यांच्या 3 मुलांपैकी 2 मुलांची अत्यंत निर्दयीपणे हत्या झालेली होती आणि एक मुलगा जखमी झालेला होता. आता हे दृश्य पाहणाऱ्या दगडाला सुद्धा पाझर फुटेल असं हे भयंकर असं दृश्य होतं, घटना होती. आता हा सगळा प्रकार नक्की काय घडला होता? उत्तर प्रदेश राज्यातील बदायूं शहर आहे, त्या ठिकाणी बाबा कॉलनी या ठिकाणी विनोद सिंग ठाकूर ही व्यक्ती राहते. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत संगीता ठाकूर आणि यांना 11 वर्षाचा मुलगा आहे, त्याचं नाव आहे आयुष. त्यानंतर 7 वर्षाचा मुलगा आहे, त्याचं नाव आहे पियुष उर्फ युवराज आणि 6 वर्षाचा मुलगा आहे, त्याचं नाव आहे आहान उर्फ हनी. अशा पद्धतीनं पती पत्नी, त्यांची 3 मुलं आणि या घरामध्ये एक आजीबाई आहेत. अशा पद्धतीने हा एक सुखी समृद्ध परिवार आहे. आणि विनोद ठाकूर जे आहेत ते विनोद ठाकूर हे एक कंत्राटदार आहेत आणि शहरामध्येच ते काम करतायत. तर त्यांच्या पत्नी ज्या आहेत संगीता, यासुद्धा त्यांच्याच घराच्या बाजूला एक ब्युटी पार्लर चालवत आहेत आणि मुलं जी आहेत ते प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. एक आनंदी कुटुंब आहे, सुखी कुटुंब आहे, आर्थिक संपन्न असं कुटुंब आहे. आता विनोद सिंग ठाकूर जे आहेत त्यांच्याच घराच्या जवळ काही अंतरावरती साजिद नावाच्या तरुणाचं एक घर आहे. आता या साजिदच्या घरी त्याची पत्नी सना आहे, त्याची आई आहे नाजरीन आणि त्याचा भाऊ आहे जावेद आणि त्यांचं ह्या भावाभावांचं बाजूलाच एक केश कर्तनालयाचं दुकान आहे, सलूनचं दुकान आहे, कटिंगचं दुकान आहे. आता अनेक वर्षापासून साजिद आणि जावेद दोघंही या दुकानामध्ये काम करतायत आणि साजिदचं कुटुंब आणि विनोद सिंग ठाकूर यांचं कुटुंब हे एकमेकांना चांगले ओळखतायत, कारण हे दोघं शेजारी आहेत, शेजारी त्यांचे व्यवसाय पण आहेत आणि यामुळे त्यांचे अत्यंत चांगले संबंध आहेत, घरगुती रिलेशन आहे. आता इकडं विनोद सिंग जे आहेत ते रोज आपल्या कामानिमित्त घराच्या बाहेर जायचे. त्याच्यानंतर त्यांची पत्नी जी आहे संगीता, ती ब्युटी पार्लरच्या दुकानामध्ये जायची, ते सांभाळायची आणि मुलं जी आहेत ती आपल्या आजीकडे असायची. अशा पद्धतीनं आणि मुलं शाळेमध्ये वगैरे जायचे. असं सगळं हे यांचं सर्कल चाललेलं होतं, काम चाललेलं होतं. आणि साजिद आणि जावेद हे दोघं पण दिवसभर आपल्या केश कर्तनालयाच्या दुकानामध्ये व्यस्त असायचे. तर अशा पद्धतीचे हे दोन परिवार होते, शेजारी शेजारी परिवार होते. तारीख आहे 19 मार्च 2024, वार होता मंगळवार. संध्याकाळच्या साधारण 6चा सुमार झालेला होता आणि यावेळेस जावेदनं दुकानामधलं त्याचं काम जे आहे ते लवकर म्हणजे आटपलेलं होतं आणि तो घरी आला. त्यानंतर त्यानं आपल्या भावाला घेतलं आणि त्या भावाला घेऊन तो कंत्राटदार विनोद सिंग ठाकूर यांच्या घरी पोहोचला. आता घरी गेल्यानंतर त्या ठिकाणी विनोद यांच्या पत्नी होत्या संगीता. आता त्या संगीता काहीतरी काम करत होत्या. त्यानंतर मग आता यांनी दरवाजा वाजवला. त्यावेळेस मग त्या पत्नीनं दरवाजा उघडला, यांना आत घेतलं. मुलं जी आहेत ती वरती टेरेसवर खेळत होती आणि आजीबाई जी आहेत त्या घरात काहीतरी काम करत होत्या. तर अशा पद्धतीनं हे दोघं भाऊ साजिद आणि जावेद दोघंही या घरामध्ये गेलेले आहेत. घरामध्ये गेले पण अगदी गोंधळलेल्या अवस्थेमध्ये होते, मग गोंधळलेल्या स्थितीमध्ये होते. त्यावेळेस मग संगीतानं त्या दोघांना विचारलं की बाबा नक्की काय झालं. त्यावेळेस मग यांनी सांगितलं, म्हटले की त्यांची म्हणजे त्याची पत्नी जी आहे, साजिदची पत्नी सना ही गर्भवती आहे आणि तिला रुग्णालयामध्ये भरती करायचं आहे आणि त्याच्यासाठी पैशाची गरज आहे आणि 5,000 रुपये तात्काळ पाहिजे. आता त्यावेळेस मग त्या संगीतानं त्यांना सांगितलं, ठीक आहे, विनोद जे आहेत ते बाहेर घरी नाही आहेत, बाहेर आहेत, मी त्यांना फोन करून विचारते आणि मग तुम्हाला पैसे देते. त्यानंतर मग हे दोघंजण जे आहेत ते घरामध्ये आरामशीर बसले आणि त्याच्यानंतर ती पत्नी जी आहे त्या पत्नीनं पतीला फोन केला आणि त्यांना सांगितलं की साजिद आणि जावेद आलेले आहेत आणि त्यांना 5,000 रुपये त्याच्या गर्भवती पत्नीसाठी पाहिजे, त्याच्यासाठी ते मागतायत. त्यावेळेस मग तिकडून पतीनं विनोदनं सांगितलं की त्यांना पैसे देऊन टाक, कारण अडअडचणीला आपण मदत केली पाहिजे. त्यानंतर मग त्या संगीतानं सांगितलं की ठीक आहे, ते म्हटले तुम्हाला पैसे द्यायला, मी तुम्हाला ते पैसे देते. आणि त्यावेळेस मग साजिद जो आहे त्या साजिदनं त्या संगीताला सांगितलं, म्हणला वहिनी फार कंटाळा आला आहे, फार टेन्शन आलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही थोडासा चहा करा. त्यानंतर मग चहा करण्यासाठी ती वहिनी जी आहे, संगीता जी आहे, ती किचनमध्ये गेलेली आहे, ती चहा करायला लागली. आणि तोपर्यंत जावेद जो आहे तो घराच्या बाहेर जाऊन थांबलेला होता आणि साजिद जो आहे तो घराच्या टेरेसवर गेलेला होता. आता या ठिकाणी यांची 3 मुलं जी आहेत ती मुलं म्हणजे त्यात आयुष, पियुष आणि आहान हे तिघंजण खेळत होते. आता या ठिकाणी त्या साजिदनं मधला मुलगा जो आहे पियुष त्याला सांगितलं, म्हटलं की तू थोडंसं मला पाणी प्यायला आण. आणि तो मुलगा आज्ञाधारक होता, लगेच तो खाली पाणी आणायला गेलेला होता. तो पाणी आणायला गेला आणि यावेळेस या साजिदनं त्याच्या खिशातला एक धारदार शस्त्र होतं किंवा चाकूसारखं शस्त्र होतं ते काढलं आणि या ठिकाणी 11 वर्षाचा मुलगा आयुष जो आहे त्या आयुषचा गळा चिरला त्यानं आणि तो लहान मुलगा जो आहे तो अगदी गुरासारखा ओरडायला लागला, रडायला लागला. आणि याच वेळेस ते त्या छोट्याशा 6 वर्षाच्या मुलानं अहाननं बघितलं होतं आणि तो सुद्धा ओरडायला लागला. नंतर यानं त्यालासुद्धा पकडलं आणि त्याचासुद्धा गळा चिरलेला आहे. आणि आता ती दोनही मुलं खाली पडलेली आहेत, रक्ताच्या थरोळ्यात पडलेली आहेत, तडफडायला लागलेली आहेत, आजूबाजूला रक्ताच्या चिळकांड्या उडालेल्या आहेत. आणि या सगळ्या आवाजामुळे त्या मुलांची आई संगीता जी खाली चहा करत होती यांच्यासाठी, ती धावत धावत वरती यायला लागली, सासू वरती येते. आणि त्याच वेळेस साजिद जो आहे तो रक्तानं पूर्ण माखलेला आहे, त्याच्या चेहऱ्यावरती कपड्यावरती रक्त लागलेलं होतं आणि त्याच्या हातामध्ये धारदार शस्त्र घेऊन तो खाली उतरत होता. आणि त्याच वेळेस यांचा मधला मुलगा जो आहे पियुष, तो समोरून येताना यानं बघितलं आणि त्या मुलावर सुद्धा यानं हल्ला केला, वार केला. पण याच्यामध्ये तो मुलगा थोडक्यामध्ये बचावला. पण यावेळेस ती आई, ती आजी, हा मुलगा, हे बाकीचे आरडाओरडा सगळं चाललेलं होतं आणि या सगळ्या आरडाओरडामुळे आजूबाजूचे लोक जे आहेत ते या बाजूला जमा व्हायला लागले होते, या बाजूला यायला लागले होते. आणि त्यावेळेस मग त्या साजिदनं धावत तो घराच्या बाहेर पडायला लागला, खाली यायला लागला होता. गर्दी जमलेली होती, त्या गर्दीमधून त्यानं वाट काढली, कारण त्याच्या हातामध्ये शस्त्र होतं, लाल रंगानं भिजलेला होता. आणि त्याची वाट बघत म्हणजे साजिदची वाट बघत टू व्हीलरवरती जावेद थांबलेला होता. साजिद पटकन त्याच्या गाडीवरती बसला आणि साजिद आणि जावेद दोघंही त्या ठिकाणावरून पळून गेले. तेवढ्यात मग संगीतानं घरच्या टेरेसवरती म्हणजे हे सगळं दृश्य बघितलंय, लोकं आलेली आहेत आणि प्रचंड विदारक असं ते दृश्य होतं. आत्ता काही क्षणापूर्वी, काही मिनिटापूर्वी मुलं खेळत होती आणि आता ती मुलं या जगामध्ये नाही आहेत. ही विचार करा, ती अवस्था काय झाली असेल, ती सिच्युएशन काय झाली असेल. आणि त्यानंतर मग त्या पतीला बोलवण्यात आलं, लोकं आलेली आहेत. त्यानंतर मग पोलिसांना कळवण्यात आलं होतं, पोलिसांचा फौजफाटा दाखल झालेला होता. आता हा सगळा थरार बाहेर आला, कळलं, समाजामध्ये कळलं, मीडियामध्ये आलं, त्यानंतर जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये खळबळ उडालेली होती. आता या घटनेमध्ये साजिद आणि जावेद दोघंही सहभागी असल्याचा कुटुंबाचा आरोप होता. आणि इकडं स्थानिक नागरिक अत्यंत रागात होते, कारण हे सगळं दृश्य ज्यांनी पाहिलं तर ती मंडळी इतकी संतापलेली होती की त्या लोकांनी हे जे आरोपी आहेत तर त्या आरोपींचं दुकान जे आहे ते फोडलं, त्या दुकानातलं सगळं सामान बाहेर काढलं, ते सगळं पेटवलं, दुकानसुद्धा पेटवलं. आणि या नागरिकांना आवरणं आता पोलिसांना अवघड झालं होतं. पोलिसांचा अजून फौजफाटा त्या ठिकाणी मागवण्यात आला होता. एका बाजूला या सगळ्या लोकांना शांत करत होते पोलीस, दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी सगळा पंचनामा वगैरे चालला होता आणि तिसऱ्या बाजूला हे जे आरोपी आहेत त्यांच्याबद्दलची माहिती पोलीस घेत होते आणि ज्यांची माहिती देणाऱ्यांना बक्षीससुद्धा जाहीर केलेलं होतं. आणि त्यावेळेस मग पोलिसांचं एक पथक या आरोपींच्या मागावरती सुद्धा होतं, साजिद आणि जावेदच्या शोधामध्ये होतं. आता त्याच वेळेस पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतले होते, त्यांना पोस्टमार्टमला पाठवलेलं होतं. त्यानंतर तिसरा मुलगा जो आहे त्याला उपचारासाठी जवळच्या दवाखान्यामध्ये दाखल केलेलं होतं. आता पोलिसांनी त्या आरोपींची मागणी काढायला किंवा आरोपींचा माग काढायला सुरुवात केली होती. त्यांचा फोन नंबर मिळवला, त्यांचं लोकेशन ट्रेस करायला सुरुवात केली आणि साधारणपणे 2 किलोमीटर अंतरावरती शेखपूर म्हणजे शेखपूर नावाचं एक जंगल आहे, तर त्या जंगलामध्ये साजिद असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि यावेळेस मग पोलीस अधिकारी गौरव बिश्नोई यांची जी टीम आहे ती टीम त्या जंगलामध्ये गेली आणि त्यांनी त्या ठिकाणी सापळा रचला. आता पोलिसांनी त्या साजिदला पाहिलं, त्याला सांगितलं तू सरेंडर हो, पण त्यानं पोलिसांवरच गोळीबार केला. याच्यामध्ये एक पोलीस कर्मचारी जखमी झाला आणि त्यानंतर मग पोलिसांनी उत्तरादाखल त्याच्यावर गोळीबार केला आणि त्याला त्या ठिकाणी एन्काउंटर करून संपवून टाकला. आता इकडं साजिदचा भाऊ जो आहे जावेद यानं आपल्या आईला फोन केला होता आणि आईला सांगितलं होतं की मी बरेली या ठिकाणी आलेलो आहे आणि जे काही केलं आहे ते सगळं माझ्या भावानं केलं आहे, मला यातलं काही माहीत नाही, मी यात काहीही केलेलं नाही. आणि त्यानंतर पोलिसांनी जावेदचं लोकेशन काढलं आणि 20 मार्च 2024 रोजी त्यालासुद्धा अटक केलेली होती आणि त्यानं मग सगळं साजिदनं केलं आहे असं सांगितलेलं होतं. आता पोलिसांनी 2 हत्येच्या प्रकरणी साजिद आणि जावेद यांच्या विरोधामध्ये 302चा गुन्हा दाखल केला होता. मात्र साजिद जो आहे त्याचा एन्काउंटरमध्ये मृत्यू झालेला होता आणि जावेदला ताब्यात घेतलेलं होतं. आता या प्रकरणामध्ये अशी पण माहिती समोर येते की त्या मुलांची मुंडकी कापून त्यांचं रक्त हे नराधम पिला होता असं माहिती, आता या माहितीला पुष्टी नाही आहे पण असं काही माध्यमातून समोर आलेलं होतं. आता हे सत्य आहे की नाही या बाबतीत अजून तपास चाललेला आहे. शिवाय साजिदची पत्नी जी आहे ती गर्भवती नव्हती आणि पाठीमागच्या 10-12 दिवसापूर्वीच ती माहेरी गेलेली होती आणि साजिदच्या पहिल्या 2 मुलांचा मृत्यू झालेला होता आणि सदर आरोपी जे आहेत त्यांचं काहीही क्रिमिनल बॅकग्राऊंड नव्हतं अशी माहिती समोर येते आहे. पण हा साजिद खोटं का बोलला आणि त्याचं विनोद सिंग ठाकूर यांच्या कुटुंबाशी काय दुश्मनी होती आणि त्या निष्पाप आणि निरागस बाळांनी याचं काय बिघडवलेलं होतं, त्यांची हत्या का केली होती, आता याचं अजून काही कारण होतं तर याचा शोध अजून चाललेला आहे, तपास चाललेला आहे आणि लवकरच या सगळ्याचा पर्दाफाश होईल. आणि आत्तापर्यंत जे समोर आलं ते मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. आता या सगळ्या प्रकरणातनं धडा काय मिळतो तर या घटनेचा अजून म्हणजे काही गोष्टी समोर येतील, त्याच्यानंतर आपण त्यावरती पुन्हा सविस्तर बोलूया. तर पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.